नाशिकमध्ये अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. कोण अर्ज मागे घेणार याकडे आता सर्वांच्या नजरा लागल्यात. नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे आता अर्ज मागे कोण घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. महायुतीमध्ये भाजपाचे अनिल जाधव आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे निवृत्ती अरिंगळे यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. काय वाटतं, कोण अर्ज मागे घेऊ शकतं?
खरं तर काही पक्षाच्या जे नेत्यांनी हे बंडखोरी करून आपली जे उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे आणि आज अर्ज मागे घेण्याचा जो आहे तो अखेरचा दिवस आहे. भाजपकडनं जे अनिल जाधव आणि राष्ट्रवादीकडनं निवृत्ती अरिंगळे या दोन जणांनी महायुतीमधले हे दोघंही आहेत. या दोन खरं तर या दोघांनाही जे तिकीट हवं होतं नाशिक लोकसभा मतदारसंघातून ते निवडणूक हे लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र त्यांना तिकीट हे न दिल्याने त्यांनी जे आहे बंडखोरी करत आपली उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे हे दोघंही मागे घेतात का हे पाहणं
आणि त्यात दिवसां
नाशिकचे पालकमंत्री असतील किंवा गिरीश महाजन एक महत्वाचे नेते आहेत महायुतीतले, ते सुद्धा नाशिकमध्ये येऊन जे काही महंत हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत त्या महंतांच्या भेटीगाठी घेऊन त्यांनाही मागे घेण्याची विनंती केलेली होती. आणि त्या संदर्भात काही निर्णय आज होतो का, जे महंत हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत ते मागे घेतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि त्याच पद्धतीने दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून माकपकडनं JP Gavit यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. काल त्यांची एक महत्वाची बैठक पार पडलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये मागे घेण्याचं आपला जो अर्ज आहे, आपलं जे उमेदवारी अर्ज आहे ते मागे घेण्याचा निर्णय झालेला आहे आणि ते आज नाशिकमध्ये येऊन आपली उमेदवारी अर्ज मागे घेतात का हेही पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे अखेरच्या दिवशी काय एकूणच नाशिकमध्ये घडामोडी करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
किरण, आता आपण पाहतोय की उमेदवारी अर्ज हा आता दाखल केलेला आहे, बंडखोरी एकंदरीत केलेली आपल्याला पाहायला मिळते. पक्षाकडून काय आता पावलं उचलले जातील जर अर्ज मागे घेतला नाही तर?
आज अखेरचा दिवस आहे, त्यामुळे पक्षश्रेष्ठीकडून ज्यांनी ज्यांनी बंडखोरी केलेली आहे त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला जाईल आणि त्यानंतर सुद्धा बंडखोरी ही कायम ठेवली त्यानंतर पक्ष कारवाई करू शकतो अशा पद्धतीची माहिती मिळत आहे. आणि
हे दोघांच्याही संदर्भात हे पाहणं
महत्वाचं असणार आहे, कारण अर्ज घेण्याचा आजचा अखेरचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी जे निवृत्ती अरिंगळे जे राष्ट्रवादीकडनं आपली उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, भाजपकडनं जे अनिल जाधव यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, हे दोघंही मागे घेतात का आणि जर त्यांनी मागे घेतलं नाही तर पक्षाकडून काय कारवाई एकूणच केली जाते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
किरण, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.